जिभेनं तू काय चव घेतो, हं शरीराने एखाद्या वस्तूला स्पर्श करतो आणि ज्यावेळी तुझ्या मनात त्या वस्तूची जाणीव होती ही वस्तू चांगली का वाईट, त्यावेळी त्या वस्तूच्या सामान्य दर्शनाने किंवा तुम्हाला कोणी सांगितलं ही वस्तू अशी आहे, त्याला तू भाळू नको, मोहू नको. हां, असा तो. हां, शिष्यांनी असे इंद्रिय प्रभुत्व मिळविले की नंतर तथागत त्याला दुसरा असा पाठ देतात, श्रमणा ये हात राखून खात जा. काय हात राखून खात जा म्हणजे काय? जुनी म्हणी बघा, अन्न लोकाचं आहे पण पोट लोकाचं नाही.
नाही.
तसं हात राखून खात जा. खाताना चित्त सावध ठेव, खाताना मन शांत ठेव. केवळ एक खेळ किंवा शरीराचे चोचले अथवा वैयक्तिक शरीर सौ शरीर सौष्ठव राखण्यासाठी म्हणून खाऊ नकोस. काय म्हणजे शरीर नुसतं पोसण्यासाठी, जास्त धष्टपुष्टासाठी खाऊ नकोस, तर शरीर यष्टी ठीक राहावी, तिचे पोषण व्हावे, तिला इजा होऊ नये आणि श्रेष्ठ जीवन जगता यावे यासाठी अन्न भक्षण करावे. तू तुम्ही खावं, जरूर खावं, हे श्रमणा हात राखून खा, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच खा, जास्त खाऊ नये. तसं जुनी म्हणे पा, अन्न लोकाचं आहे म्हणून पोट लोकाचं नाही, असं खावं. म्हणजे आणि शरीराचे खेळ जे आहे, जिभेचे चोचले कमी करणे, वैयक्तिक शरीर वाढवण्यासाठी जास्त खाऊ नकोस. हं, फक्त आपलं शरीर चांगलं राहिलं पाहिजे, शरीराचं पोषण व्यवस्थित झालं पाहिजे, कोणत्या प्रकारची जा म्हणजे रोगराईपासून दूर राहिलं पाहिजे आणि श्रेष्ठ जीवन जगता यावासाठी फक्त अन्न सेवन करावे. भोजन समयी मनात सदाही चांगला विचार असावा. मी माझ्या पहिल्या वेदनांचा निग्रह करीत आहे, नव्या वेदनांना वेदना उत्पन्न होऊ देणार नाही. माझी जीवनयात्रा निर्दोष आणि सुखपूर्ण होईल. भोजन समयी भोजन करताना कधीही मनात चांगला विचार आणावा. हं? असावा की मी पहिल्या वेदनाचा पासून निग्रह करीत आहे, ज्या भावना आहे आपल्या या याच्यावर मी कं नियंत्रण ठेवत आहे. नव्या वेदना उत्पन्न होऊ देणार, मी नवीन विचार उत्पन्न होऊ देणार नाही. माझी जीवनयात्रा निर्दोष, निर्दोष म्हणजे कसलाही बाध्य नसता, हां, मी सुखी सुखपूर्ण जीवन होईल. नंतर हे ब्राह्मणा, श्रमण अन्न भक्षणाचा निग्रह शिकला की, अन्न भक्षणाचा निग्रह शिकला की म्हणजे काय आहे? नियम म्हणजे किती खावं किती नाही, नाही तर जेवढं वाढलं तेवढं खाऊन घ्यायचं, असं असं नको. हम्म
नियंत्रित आहार पाहिजे.
हम्म नंतर हे ब्राह्मणा, श्रमण अन्न भक्षणाचा निग्रह शिकला की तथागत त्याला पुढे असा पाठ देतात, श्रमणा ये जागृतीचा सतीचा अभ्यास कर. जागृतीचा सतीचा म्हणजे काय? आनापान सती, श्वासावर नियंत्रण ठेवून काय याला म्हणतात सती, जागृत. हं? दिवसा दिवसा चालता बसता तू चित्तशुद्धीचा प्रयत्न कर. हो काय, दिवसा चालता बसता आपलं चित्त कसं शुद्ध राहील याचा तू विचार कर. रात्रीच्या पहिल्या प्रहरी सुद्धा येर झऱ्या करीत राहा. रात्रीचा जो पहिला प्रहर असतो, जेवण केल्यावर लोक झोपतात, झोपायचं नाही, येर झऱ्या गेल्या पाहिजे. हं? किंवा एका जागी बसून चित्तशुद्धीची साधना करीत राहा. नाही तर मग येर झऱ्या नाही करत, एका जागी आपलं मन शांत राहून चित्तावर मनावर नियंत्रण ठेवून आनापान सतीचं व्यायाम केला पाहिजे. श्वास आत घेणं बाहेर सोडणं असं. दुसऱ्या परी उजव्या कुशीवर सिंहा सिंहासारखा एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून पडून राहा आणि सावध राहून बुद्धी परस्पर व एकाग्रतेने चित्तशुद्धीचा विचार कर. काय दुसऱ्या प्रहरी काय करायचं? अं,